मालगाव ग्रामपंचायतीचे दप्तर बेकायदेशीररित्या नेताना ग्रामविकास अधिकाऱ्याला सदस्याने पकडले. पुन्हा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा तुषार खांडेकर यांनी दिला आहे. मालगाव येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांनी चौकशी चालू असताना ग्रामपंचायतीतील दप्तर स्कॉर्पिओ गाडीमध्ये बेकायदेशीर नेताना ग्रामपंचायत सदस्य कपिल कबाडगे यांनी रंगेहात पकडले. एकीकडे चौकशी चालू असताना अशा प्रकारे घडणं हे निंदनीय आहे. या प्रकरणी तुषार खांडेकर यांनी उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे, मिरजेचे गटविकास अधिकारी संध्या जगताप यांना दूरध्वनीवरून सदर माहिती देण्यात आलेली आहे. संबंधित ग्रामसेवकांचे स्कॉर्पिओ गाडीमधून दप्तर नेताना व्हिडिओ शूटिंग आणि फोटो काढण्यात आलेले आहेत. येणाऱ्या 2 दिवसात ग्रामसेवक यांच्यावर कारवाई न झाल्यास पुन्हा उपोषणाचा मार्ग अवलंबणार आहे. तसेच न्यायालयीन लढाई लढण्याची तयारी असल्याचं त्यांनी सांगितले. त्यामुळे जिल्हा परिषद प्रशासन हे तातडीनं दखल घेऊन ग्रामसेवक यांच्यावर निलंबनाची मागणी तुषार खांडेकर यांनी केलेली आहे.
मिरजेत मारून घेणार मला सांगा, एवढं रेकॉर्ड सांगा, जावा तुम्ही, काय अडचण, जावा घेऊन. हां, तुम्ही सरपंच मॅडम सांगा की मालगावमध्ये झेरॉक्स मशीन नाही आहे, त्यामुळे इथं मालगावमध्ये झेरॉक्स मारणार नाही आहे, मिरजेत मारणार नाही, सांगा सांगा तुम्ही.
मारायचं
हां,
जावा मारा, त्यांनी हाय तिथं त्यांना घेऊन जावा, सांगतील मारून घ्या जावा.
सांगा तसं तुम्ही इथं नाही आहे म्हणून जावा घेऊन सांगा, एक मिनिट सांगा तेवढा जावा.
तिथं नाही म्हणले का त्यांना घेऊन जावा.
कुठं आहे म्हणून मारतात म्हणून मोठी मशीन आहे का तिथं?
होय, असं दाखवते.
अण्णासाहेब हो का, हो अण्णासाहेब, एक एवढं सांगा की मालगावमध्ये झेरॉक्स मशीन इथे व्यवस्था नाही आहे, त्यामुळे मी मिरजेत मारायला चालू घेऊन जातो म्हणून सांगा.
आता राहू दे, मिरज जायचं इथं मारा त्यांनी, त्यांना घ्या आणि त्यांना घ्या मारून.
सांगा. हां, जावा घेऊन जावा, मिरजेला घेऊन जावा, नाही SANGLI त मारायला जावा, नजतला मारा जावा, काय अडचण नाही आम्हाला.
ए राज,
जावा घ्या त्यांना घ्या मारून.
हां,
ते कुठं, ते कुठं आहे मग हे मशीन कुठं आहे म्हणाल ते
मशीन कुठं आहे?
अहो इथं पलीकडे आहे ते झेरॉक्स दुकान इथं.
कुठली काढायची ती बघा, त्यांना दवा द्यायला पाहिजे, दवा द्यायला नाही सगळे.
हां
ते आता वर घ्या, जसं लागेल तसं तिथं मारा जावा मग,
हां.
हा मारायचं.
जसं जसं होईल तसं.
मालगाव तालुका मिरज येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त गैरहजर राहिले होते. त्या संदर्भात मी स्वतः उपसरपंच तुषार खांडेकर व आमचे सदस्य कपिल कावडगे यांनी पंचायत समितीसमोर बेमुदत ठिय्या आंदोलन केले होते. त्यानुसार आपल्या जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी चौकशी समिती नेमली होती. चौकशी समिती नेमली. चौकशी समिती नेमल्यानंतर चौकशी समितीने त्या दप्तराची संपूर्ण शहानिशा केली, संपूर्ण वस्तुनिष्ठ अहवाल तयार केला व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तो सादर केला. तो सादर केल्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या सुरेश जगताप ग्रामविकास अधिकाऱ्याला नोटीस बजावलेली आहे की 3 दिवसामध्ये त्यांनी आपले म्हणणे मांडायचे आहे. हे नोटीस त्यांना सोमवारी मिळाल्यानंतर मंगळवारी हे ग्रामविकास अधिकारी ग्रामपंचायतीवरती येऊन बेकायदेशीरपणे जे दप्तर तपासणी केलेले आहे ते दप्तर ताब्यात घेऊन सदरचे दप्तर हे मोठ्या कारगाडीमध्ये भरून ते सदरचे दप्तर गायब करण्याचा मानस त्यांचा होता. तसेच त्यामध्ये बदल करण्याचा त्यामध्ये त्यांचा मानस असेल. आमचे सदस्य कपिल गवाडगे यांनी त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेलं आहे. सदर अशी चौकशी अहवाल सुरू असताना किंवा चौकशी सुरू असताना त्याच्यावर कारवाईचा विषय असताना अशा प्रकारची घटना घडते ही निंदनीय आहे आणि प्रशासनामध्ये हे लाजिरवाणी गोष्ट आहे. मी प्रशासनाला व जिल्हा परिषद यांना व पंचायत समितींना मी विनंती करतोय की येत्या 2 दिवसामध्ये त्याच्यावरती योग्य ती कारवाई नाही झाली तर आम्ही लोकशाही मार्गाने व न्यायिक मार्गाने आम्ही लढा उभारू, एवढंच सांगतोय. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
Bureau report, SBN Marathi, Malgaon.